कौटुंबिक वादातून पत्नीच्या नातेवाईकांनी तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची खळबळजनक घटना Jalgaon शहरात कालिका माता मंदिर परिसरात घडली आहे. Jalgaon शहरातील राष्ट्रीय महामार्गावर कालिका माता मंदिर भागाच्या पुढे एका तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना शनिवार दिनांक तीन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. संशयित आरोपींच्या मागावर Jalgaon पोलीस लागली आहे. आकाश भावसार सोनार वय तीस, राहणार अयोध्या नगर Jalgaon असे मयत तरुणाचे नाव आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. तो ट्रान्सपोर्ट नगरामध्ये वाहन भरण्याचे काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. दरम्यान अनेक महिन्यांपासून आकाशची पत्नी सातत्याने माहेरी जात होती, त्यामुळे त्यांच्या घरी कौटुंबिक वाद सुरू होता. शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आकाशच्या सासरच्या मंडळींनी हॉटेल ए वन जवळ आकाश सोनार याला गाठले. कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्राने मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करून जखमी केले. आकाश या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय पथकाने तपासून त्याला मयत घोषित केले. दरम्यान रुग्णालयात उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले होते. चार संशयित तरुणांची नावे समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.